सध्या मार्केटमध्ये खूप सारे सीताफळ आलेले आहेत. तर सीताफळापासून रबडी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याला सीताफळ बासुंदी असे म्हणतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण सीताफळाचा गर कसा काढायचा ते बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी सोपी पद्धत आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बाजारातून 3 सीताफळ आणलेले आहेत. तर सीताफळ बघताना काय करायचं की सीताफळाचे असे डोळे मोठे असलेले पाहिजेत. त्यात काय होतं की बिया कमी असतात आणि गर जास्त असतो. तर त्यातलं एक सीताफळ तुम्हाला मी फोडून दाखवते. तर चमच्याने हा सगळा गर काढून घ्यायचा आहे. तर काढताना असं जास्त खरवडून काढायचं नाही आहे, वरच्यावर तो सगळा गर काढून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता बिया कमी आणि गर जास्त आहे सीताफळामध्ये आणि सीताफळ गोड पण खूप असतात. तर अशा प्रकारे मी सगळ्या सीताफळातला गर काढून घेतलेला आहे. सीताफळातून बिया कशा सेपरेट करायच्या ते सांगणार आहे. इथे मी दोरीवाला चॉपर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडे थोडे करून गर घालायचा आणि हे असं फिरवत राहायचे. तर तुम्ही बघू शकता की बिया सेपरेट झालेल्या आहे आणि गर सेपरेट झालेला आहे. एक बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक गाळणी ठेवायची आहे आणि जे गर आणि बिया सेपरेट केलेलं आहे त्याच्यात काढून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत राहायचं आहे. मग काय होतं की वरती जाडसर कण वरती राहतात आणि ज्या बिया आहेत त्या पण वरती राहतात आणि गर खाली पडतो. तर तुम्ही बघू शकता सहज काढता येतील अशा बिया वरती आलेल्या आहेत, म्हणजे सहज वेचू शकतो आपण ह्या बिया आणि प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. तर चाळणीमध्ये आता वरती सगळे जाडसर कण राहिलेले आहेत सीताफळाचे, ते गरमध्ये काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी सगळा गर काढून घेतलेला आहे. त्याच्यात मिक्स करायचे. इथं मी जाड तळाची एक कढई घेतलेली आहे. तर रबडी बनवण्यासाठी इथं मी 1 लिटर म्हशीचं फुल फॅट दूध घेतलेलं आहे आणि हे दूध तापत ठेवायचे. दुधाला उकळी आली की जी वरती साई येते ते सतत हलवत राहायची आणि ती दुधामध्ये मिक्स करत राहायची. शक्यतो रबडी बनवण्यासाठी जाड तळाचीच कढई घ्यायची. त्याने काय होतं की पटकन दूध आटलं जातं आणि जास्त वेळ पण जात नाही. तर इथं दूध पटकन आटण्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. अर्धी वाटी दूध घेतले, त्यामध्येच 2 ते 3 चमचे मिल्क पावडर घ्यायची आहे आणि हे छान मिक्स करायचे. ह्याच्या गुठळ्या मोडायच्या आणि पेस्ट तयार करायची. तर हे आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता हे दुधामध्ये ॲड करायचे आणि सतत हलवत राहायचे.
तर आपण त्यामध्ये केशरच्या काड्या ॲड करणार आहोत, त्याने छान कलर येतो. इथे मी 10 ते 15 बदामाचे काप घेतलेले आहे, 10 ते 15 काजूचे काप घेतलेले आहेत. छान मिक्स करायचे. आता सीताफळाचा गर गोड असतो, त्याच्यामुळे साखर कमीच वापरायची. मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. हे छान मिक्स करायचे. रबडीला अजून छान टेस्ट येण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर ॲड करायची. तर तुम्ही बघू शकता की केशरचा कलर किती छान उतरला आहे रबडीमध्ये. तर ही रबडी आता आपण थंड करायला ठेवणार आहोत. नॉर्मल टेम्परेचरला थंड करायला ठेवायची. 1 तास साईडला ठेवून द्यायची ही. तर तुम्ही बघू शकता की एका तासाने आपली रबडी ही थंड झालेली आहे आणि छान मिक्स करायची आहे. आता आपण ह्या रबडीमध्ये जो सीताफळाचा गर काढलेला आहे तो ॲड करायचा आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा वापरू शकता आणि बाकीचा तुम्ही फ्रीजलाही ठेवू शकता स्टोअर करून. तर रबडीमध्ये ह्या गर मिक्स करायचा आहे आणि ही रबडी आता फ्रीजमध्ये 1 तास ठेवून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता की 1 तासाने आपली रबडी अशी रवाळ आणि दाणेदार तयार झालेली आहे. रबडी ही थंड खायला छान लागते. तर मी एका बाउलमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. किती छान त्याला असा रवाळपणा, दाटसरपणा आलेला आहे या रबडीमध्ये. तर अशा प्रकारे आपली सीताफळ रबडी किंवा बासुंदी म्हटलं तरी चालेल, तयार झालेली आहे.